नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता 6वी, विषय मराठी, पाठ तिसरा, डॉ कलाम यांचे बालपण. या पाठामागील स्वाध्याय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न 1, 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, लेखकाच्या लहानपणी लोक वर्तमानपत्र कशासाठी वाचत असत? उत्तर, लेखकाच्या लहानपणी लोक वर्तमानपत्र वेगवेगळ्या कारणांसाठी वाचत असत. काही जणांना स्वातंत्र्याच्या चळवळीची वाटचाल समजण्याचे महत्त्व वाटे. काही जणांना भविष्य जाणून घेण्यास रस होता. जिज्ञासूंना हिटलर, महात्मा गांधी, बॅरिस्टर जिना यांच्या जीवनाबद्दल माहिती हवी असायची. काहींना बाजारपेठेतले सोन्या चांदीचे भाव समजण्यात उत्सुकता होती, तर काही जणांना पेरियार EV Ramaswamy यांच्या चळवळीबद्दल जाणून घेण्यात रस होता. प्रश्न आ, लेखकाला आयुष्यातली पहिली कमाईची संधी कशी मिळाली? उत्तर, शमसुद्दीन हा रामेश्वरमधला वृत्तपत्रांचा वितरक होता. पूर्वी पंबन गावावरून वृत्तपत्रांचे गठ्ठे रामेश्वरममध्ये येत. नंतर युद्धामुळे पंबनहून येणारी रेल्वेगाडी रामेश्वरमला थांबत नसे. तेव्हा चालत्या रेल्वेगाडीतून वर्तमानपत्रांचे गठ्ठे रामेश्वरम येथे धनुष्कोष्टीदरम्यान खाली फेकले जात. ते गठ्ठे गोळा करण्यासाठी शमसुद्दीनला कुणीतरी मदतनीस हवा होता. त्याने लेखकाला या कामात मदतनीस म्हणून घेतले. अशा प्रकारे लेखकाला आयुष्यातल्या पहिल्या कमाईची संधी मिळाली. प्रश्न ई, डॉक्टर अब्दुल कलाम शिक्षणासाठी बाहेरगावी जाताना वडील त्यांना काय म्हणाले? उत्तर, पुढील शिक्षण घेण्यासाठी जेव्हा डॉ कलाम यांनी वडिलांकडे रामनाथपुरमला जाण्याची परवानगी विचारली, तेव्हा वडील त्यांना म्हणाले की तुला मोठे व्हायचे असेल तर गाव सोडून शिक्षणासाठी बाहेर जायलाच हवे. सीगल पक्षी घरटे सोडून एकटे दूरवर उडत जातात व नवे प्रदेश शोधतात, तसे या मातीचा व आठवणींचा मोह तुला सोडावा लागेल. तुझ्या इच्छा जेथे पूर्ण होतील तिथे तुला जायला हवे. आम्ही आमच्या प्रेमाने तुला बांधून ठेवणार नाही. आमच्या गरजा तुझा रस्ता अडवणार नाहीत. प्रश्न ई, रामनाथपुरमला लेखकाचा जीव का रमत नव्हता? उत्तर, रामनाथपुरमला नेहमी गजबज असायची. रामेश्वरमला जसा एकजिनसीपणा होता तसा इथे नव्हता. त्यातूनच लेखकाला घराची ओढ अस्वस्थ करायची. रामनाथपुरमला असलेल्या शिक्षणाच्या खूप संधीपेक्षा आईच्या हातच्या गोड पोळ्यांची ओढ लेखकाला मोलाची वाटत असे. या सर्व कारणांमुळे रामनाथपुरमला लेखकाचा जीव रमत नव्हता.
प्रश्न 2. तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. प्रश्न अ. तुम्हाला आई, वडील, बहीण, भाऊ, शेजारी, शिक्षक यांच्या सहवासामुळे काय काय शिकायला मिळते? उत्तर. मला आईमुळे माया आणि ममता, वडिलांमुळे धैर्य व कष्ट, बहिणीमुळे प्रेम आणि माया, भावामुळे सहकार्य, आपुलकी, शेजारीमुळे शेजारधर्म व मदत करण्याची वृत्ती आणि शिक्षकांमुळे ज्ञानदान, प्रेमळपणा व शिस्त शिकायला मिळते. प्रश्न आ. तुम्ही कोणकोणती वर्तमानपत्रे वाचतात? वर्तमानपत्रातील कोणता भाग तुम्हाला वाचायला अधिक आवडतो? तो भाग का आवडतो? उत्तर. मी महाराष्ट्र टाइम्स आणि लोकमत ही वर्तमानपत्र वाचते. वर्तमानपत्रातील खेळांची बातमी आणि नवीन माहिती देणारा लेख वाचायला अधिक आवडते, कारण मला खेळांची आवड आहे आणि त्यामुळे त्याबद्दल माहिती व बातमी मला आवडते. प्रश्न ई. आई परगावी गेल्यावर कोणकोणत्या प्रसंगी तुम्हाला तिची आठवण येते? उत्तर. आई परगावी गेल्यावर मला वारंवार तिची आठवण येते. शाळेची तयारी करताना, जेवण करताना, अभ्यास करताना, आजारी असताना अशा प्रत्येक प्रसंगी मला तिची आठवण येते. प्रश्न ई. तुमच्या आईवडिलांना तुम्ही मोठेपणी कोण व्हावे असे वाटते? ते होण्यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल? उत्तर. माझ्या आईवडिलांना मोठेपणी मी अधिकारी व्हावे असे वाटते. त्यासाठी मी दररोज खूप चांगला अभ्यास करीन. शारीरिक क्षमता व बौद्धिक क्षमता वाढण्यासाठी चांगले जेवण करीन. रोज सकाळी व्यायाम आणि प्राणायाम पण करीन. खेळूया शब्दांशी. अ. खालील शब्दात लपलेले शब्द शोधा. उत्तर. अ. परवानगी. पर, रवा, रवानगी, वार, नर, नवा. आ. हजार भर. हर, हजार, रजा, बजा, भर. ई. एकजिनसीपणा. एक, जिन्सी, जिन, पणा. ई. जडणघडण. जड, जडण, जन, घडण, घड, घन. खालील शब्द वापरून तुमच्या मनाने वाक्य तयार करा. अ. वितरक. गोपाल हा केळ्यांचा वितरक आहे. गिऱ्हाईक. राजूच्या दुकानात खूप गिऱ्हाईक येतात. ई. वर्तमानपत्र. माझे बाबा वर्तमानपत्र दररोज वाचतात. ई. एक खांबी तंबू. विनोदचा धंदा म्हणजे एक खांबी तंबू आहे.
ई. एक खांबी तंबू म्हणजे सर्व जबाबदारी एकाच व्यक्तीवर असणे. तसे खालील शब्दांचे अर्थ घरातील मोठ्या व्यक्तींकडून माहीत करून घ्या. त्यांचा वाक्यात उपयोग करा. अ. कर्ता धर्ता, घरातील एकमेव कमावता माणूस. वाक्य: 10 माणसांच्या कुटुंबात गणपतराव हा एकच कर्ताधर्ता आधार आहे. आ. खुशाल चेंडू, चैनी माणूस. वाक्य: संजय काही काम करीत नाही, नुसता खुशाल चेंडू आहे. ई. लिंबूटिंबू, अगदी किरकोळ सामान्य माणूस. वाक्य: क्रिकेटच्या संघामध्ये राजू अगदीच लिंबूटिंबू आहे. ई. व्यवस्थापक, व्यवस्था पाहणारा, नियोजन करणारा. वाक्य: रामू हा वसतिगृहाचा व्यवस्थापक आहे. शोध घेऊया. अ. आंतरजालाच्या साहाय्याने डॉ. APJ Abdul Kalam यांच्याबद्दल खालील मुद्द्यांच्या आधारे माहिती मिळवून लिहा. अ. पूर्ण नाव अवुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम. आई वडिलांचे नाव आशियम्मा जैनुलाब्दीन. जन्मतारीख 15 ऑक्टोबर 1931. जन्मगाव रामेश्वरम, तमिळनाडू. शिक्षण एरोनॉटिक्स डिप्लोमा, नासा येथे एरोस्पेस टेक्नॉलॉजीचे प्रशिक्षण. भूषवलेली पदे: राष्ट्रपती, वैज्ञानिक, इंजिनियर, पंतप्रधानांचे वैयक्तिक सल्लागार, संरक्षण मंत्र्याचे वैज्ञानिक सल्लागार. लिहिलेली पुस्तके: India My Dream, India 2020, a Vision for the New Millennium, Wings of Fire, Agnipankh, Scientist to Presenting, Turning Point, परिवर्तनाचा जाहीरनामा. प्रश्न आ. तुम्हाला माहीत असणाऱ्या वेगवेगळ्या भाषातील वर्तमानपत्रांच्या नावांची यादी करा. मराठी लोकमत, महाराष्ट्र टाइम्स, गावकरी, दिव्य मराठी, पुढारी. इंग्रजी India Today, Times of India, Indian Express. Hindi Dainik Bhaskar, Navbharat, Lokmat Samachar. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.